Manmad Yeola रस्त्यावरून उजवीकडे वळल्यावर अर्ध्या तासावर कातरवाडी लागते. कातरवाडी म्हणजे केवळ 2-4 घरांची वस्ती. नमस्कार, मी युग Awesome युगच्या एका नवीन भागामध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत katra killa, जो की मनमाडमध्ये आहे. आणि मनमाडमध्ये हे दोन किल्ले जे होते, katra आणि गोरखगड, हे दोन किल्ले शिल्लक आहेत. बाकी सर्व किल्ले झालेले आहेत, ज्यांची लिंक मी वरती देतोय. एकदा नक्की मनमाडमधील हे किल्ले, चांदवड तालुक्यातील हे किल्ले नक्की बघा. आणि आजच्या भागामध्ये आपण मग कात्राचा किल्ला करणार आहे. याची सुरुवात, चढण्याची सुरुवात आपण करणार आहेत कपिल मुनींचं हे आश्रम आहे, डोंगराच्या कपारीमध्ये बसलेलं, तिथून सुरुवात करणार आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत katra किल्ल्यावर. सोबत आपले काही सवंगडी आहेत, यूट्यूब फॅमिलीमधले काही मेंबर आहेत जे की येत आहेत. थोडे त्यांना उशीर झाला आहे त्यांना, त्यामुळे आपण त्यांची वाट बघण्यापेक्षा आपण कपिल मुनींचा आश्रम बघूया. तर चला आजचा प्रवास सुरू करूया. त्या ठिकाणी कपिल मुनींचा आश्रम आहे आणि या बाजूला समोर आहे आजचा किल्ला katra आणि पायथ्याला असलेलं ते घर जिथून आपण आपल्या चढणीला सुरुवात केली. आणि याच घरांच्या मागे शेत आणि शेताच्या मागं katra डोंगर आहे. पहिल्या टप्प्यावर कपिल मुनींचं हे आश्रम आहे. या मंदिराच्या या बाजूला इकडनं रस्ता आहे वर जायला. कपिल मुनींच्या आश्रमापासून थोडंसं पुढे आलोय. या कॉर्नरने जाळीमधून थोडासा रस्ता आहे आणि आपण या रस्त्याने असा ट्रॅव्हल्स मारत वर जाणार आहोत. आपले जे मित्र आहेत ते आपल्याला वरतीच भेटणार आहेत.
हा आहे समोरचा किल्ला katra, जो आता दिसू लागलाय. आणि आपण या कपारीतून या ठिकाणी जाणार आहोत पहिले त्या खिंडीमध्ये, त्या ठिकाणावरून किल्ला गाठणार आहोत. बऱ्यापैकी उभी चढण आहे. तर आता आपण शेवटच्या टप्प्याला आहोत. कातरकडा लागलाय. आपण सुरुवात केली होती तर तिकडच्या त्याला गेलो, नंतर कपिल मुनीचा आश्रम केला, नंतर ड्रायव्हर्स मारत मारत या खिंडीतून वर चढलो आणि आता आपण शेवटच्या टप्प्यावर आहोत. हा आहे कातरकडा शेवटचा.
हो.
आणि आपल्याला दादा भेटले. दादांचं काय नाव?
अशोक तानाजी मेटारे.
इथे रोज येतात बकऱ्या चारायला?
रोज. हो.
बापरे. आणि राहायला कुठं?
गावात.
म्हणजे किल्ला चढण्याची पुरेपूर हाऊस करून घेतात.
हो, दररोज एकही दिवस नाही.
<laughs> एकही दिवस हुकत नाही. सही आहे, सही आहे. किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
आता चाललो, किल्ल्यावरच चाललो आहे. 70-75.
70-75 शेळ्या आहे. त्यांचं उत्पादन काय?
उत्पादन काय, बकरं विकायची, व्यापारी लोक घेतात.
हां, मटणासाठी
हो.
दूध वगैरे नाही देत?
नाही, दूध बच्चेच पिऊन घ्या.
बच्चेच पिऊन घेतात. बापरे.
दूध काढायला दोन माणसं लागायचे, त्याच्यामुळं.
बरं, एक कितीला जाते? वजनावर असतं का?
वजनावर राहत.
की काय किलो?
आणि मग 500-600 रुपये किलो चालू.
मग एक किती किलोचा असेल?
तर ते काही 17 किलोचे असतील, काही 20 किलोचे असतील, काही 15 किलोचे असतील असे.
अच्छा, म्हणजे 5-10 हजारामध्ये भेटतो बघ एक.
हो हो.
भारी आहे. 70 शेळ्या आहे.
हम्म.
लखपती माणूस आहे, लखपती.
लखपती काही नाही भाऊ, काहीतरी व्यवसाय करावा दादा.
<laughs> सह्याद्रीतला मित्र हे दोघं पण. हा हा हा.
याला पायरे आहे.
अच्छा.
पण पाणी जर पाऊस जर चालू राहिला असताना नाही नाही जातानाच आलं यांना.
हां, येतो नसताला. हां हां.
हे पाय शेवळून जातं ना.
अच्छा अच्छा, पडता काय?
हा, सगळं पाणी खाली राहतं, मग रपा रप खाली येत्या वरून खाली.
हां हां हां.
हो, हैया.
कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्या आहेत या ठिकाणी. काही मोजक्या पायऱ्या आहेत आणि याच पायऱ्यांचा एक्झॅक्ट उजव्या बाजूला त्या ठिकाणी जिथून दिसत नाही आता आपल्याला, दादाने सांगितल्याप्रमाणे तिथे गुहा आहे. ती गुहा पहिले बघूया.
हो, चांगल्या अवस्थेत आहे. इथं तुमची राहण्याची व्यवस्था होऊ शकते जर तुम्ही कात्राला स्टे करण्याचा विचार करत असाल तर. या ठिकाणी काही तोडक्या मोडक्या पायऱ्या आहेत आणि ही खिंड तुम्हाला घेऊन जाते किल्ल्याच्या माथ्यावर. पुढे पण पायऱ्या आहेत थोडे थोडे. याच पायऱ्यांमध्ये इथे एक गुहा आहे. झाडं एवढं वाढले की दिसत नाही, पण आहे. ही एक गुहा, दोन गुहा आहेत. या ठिकाणी उभं राहिल्यानंतर जो व्ह्यू भेटतो, आहा हा हा, खतरनाक. ती आहे हरबीची शेंडी जी झाली, तिचा पण व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. समोर दिसतोय हा नाही, हा डोंगर कात्र्याचाच भाग आहे. त्याच्या मागे जो आहे तो समोरचा तो आहे गोरखगड, त्याच्या मागे अंकाई, त्याच्या मागे टंकाई. हे सर्व किल्ले झाले आपले. त्या बाजूला तिकडे दिसतोय तो लांब म्हैसना, तो पण झालाय. त्या बाजूला तिकडे चांदवड, तो पण झालाय. हां, बापरे, मस्त भाकर ठेसा, हा हा हा, क्या बात आहे.
हो हो. मग जेवण करायला कांदा कांदा तिकडे ठेचा ठेसाच.
आणि इकडे कांदा,
धर.
भाजी नाही आणत मग ठेचा सांगतात.
हा, रानात ठेसा.
दादांनी आपल्याला आज ऑफर केली आहे खाण्यासाठी, भाकर, ठेसा आणि कांदा आणि हे वरान आणि हा किल्ला. मस्त. आणि पाणी, पाणी कसं आणता?
पाणी खालून येतं, इडे पाणी आहे प्यायला.
इथं पिऊन घेतात.
हो, पाणी इडे बी प्यायला, पाण्याच काही वाद नाही. माणसाला पाणी आहे प्यायला.
नशीब आहे आपलं काय.
मग नशीब नशीब आले काय नाही.
<laughs> आणि खूप चविष्ट आहे, तिखट आहे पण लय तिखट आहे.
हा,
<laughs> दूर निघायला.
म्हणजे काय.
जेवता जेवता थोडेसे गप्पा रंगल्या. असं सहज विचारलं काकांना, काका घरी कोण कोण असतं असं. तर काकांना टोटल 5 मुली आहे, एक मुलगा आहे आणि विशेष म्हणजे या सर्वांचं लग्न झालेलं आहे. काकांचा स्वतःचा बंगला आहे, पण तरी काका शेवटी आनंद घेण्यासाठी आलेच आहे किल्ल्यावर आणि रोज येत आहेत, काहीच इश्यू नाही.
हो, किल्ल्यावर येतो आम्ही रोज.
तुमचं वय किती आता?
माझं वय 65.
65 वर्ष वय. आणि शहरात राहणारा व्यक्ती 65 वर्षामध्ये काय येऊन जातं त्याचे हाल.
माथ्यावरच आहोत. एक 5-10 मिनिटं अजून लागतील. आपले जे मित्र आहेत मनमाडचे, ते आपल्याला भेटलेत, त्यांची ओळख करून घेऊन या पहिले.
हाय, राजू त्रिभुवन.
येते ना.
राजू त्रिभुवन, राजेश जगताप
राजेश जगताप,
धंदा असल्यावर मग
तूच,
ईशांत राजेश जगताप.
येऊन जाते बाबा, भरून जातात ते, त्याचा वाद नाही.
सरांचा मुलगा आहे.
आशिष घुगे.
सागर साळवे.
रुपा जगताप.
तर युग भाऊ पवार यांचं आमच्या मनमाड नगरीमध्ये इशरूप व्लॉगतर्फे खूप खूप हार्दिक स्वागत करतो.
Thank you so much. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद तुमचं सर्वांचं. म्हणजे खरंच <laughs> शब्द नाही माझ्याकडे तुमच्या करता. खूप भारी वाटलं असं काहीतरी होत आहे. खूप असं लोकांना वाटतं की यूट्यूब चालवतो हा आणि प्रसिद्धीसाठी सगळं होतंय वगैरे वगैरे, पण माझ्या म्हणजे मला एक सांगावंसं वाटतं आवर्जून स्वतःला की खूप सारे नाशकात किल्ले आहेत की जे लोकांना माहितीच नाही, ज्यांचे नावसुद्धा माहीत नाही. आणि माझ्या रूपातून जेव्हा लोक बघतात आणि म्हणतात अरे हा किल्ला पण आहे, या नावाचा पण किल्ला आहे ना, आमच्या इथं होता, आमच्या इथे तो येऊन गेला. म्हणजे ह्या गोष्टी जेव्हा ऐकतो ना तो एक वेगळाच आनंद असतो. हे किल्ले एक्सप्लोअर करणं, ते लोकांपर्यंत पोहोचवणं हा माझा हेतू आहे. यूट्यूबकडनं मानधन मिळतं असं वाटतं खूप लोकांना की खूप पैसा वगैरे भेटतो. यूट्यूब काही देत नाही. तुम्ही अपेक्षा पण ठेवू नका की यूट्यूब चालवाल मग तुम्हाला पैसे भेटतील. हा हेतू आधी पण नव्हता, आता पण नाही. या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि थोडंसं पुढे कातळाच्या पोटात कोरलेली ही गुहा.
इथे आपण आलेलो ना.
चला तर या गुहा थोडं न लक्षात येण्यासारखे आहे.
घ्या.
खोबरं कसलं
देवाला फोडन.
कोणती देव आहे का?
मग शिवार्या बाबा.
कोणता? शिवाय बाबा. हा किल्ल्याचा माथा आहे, आटोपशीर असा माथा आहे. किल्ल्यावर जास्त काही अवशेष नाही. या बाजूला निशाणकाठी आणि इथे एका देवाची मूर्ती. katra किल्ल्यावर वृक्षारोपणाची संधी दिलेली दादांनी मला, आपण सोबत वृक्षारोपण करूया.
तुम्हाला एक विनंती आहे, जेव्हा पण तुम्ही katra किल्ल्यावर येणार तेव्हा या निशान काठीच्या एक्झॅक्ट समोर हे काही झाडं आहेत आणि यांच्या मधोमध आम्ही ते झाड लावलं आहे. जेव्हा पण येणार, जेव्हा पण संधी भेटेल, थोडंसं पाणी या झाडाला टाकून द्या. किल्ल्याचा आटोपशीर असं माथा आहे. किल्ल्यावर जास्त काही अवशेष नाही आहे माथ्यावर. आणि मागच्या बाजूला जसं तुम्हाला दाखवलं मी, तो निशान काठी आहे, छोटंसं देव आहे आणि देवासाठी म्हणजे एक दगडाला शेंदूर फासलेला दिसतोय. पुढच्या बाजूला माथ्यावरती काही नाही, खालच्या बाजूला पाण्याच्या टाक्याच्या बघितलं आपण, त्या पाण्याच्या टाक्या आहेत. त्यावेळेसचा वॉच टावर, टेहळणीचा किल्ला ज्याला म्हटलं जातं. हा छोटा कॅमेरामॅन आहे,
हाय.
याचं पण यूट्यूब चॅनल आहे. तुझं नाव काय?
ईशांत राजेश जगताप.
तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय?
Ishroop vlogs.
हां, मग मी लिंक देतोय, याला पण नक्की सबस्क्राईब करा. आता आपण उतरायला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी पाण्याचे टाके आहे पहिल्याच पठारावर. बघायचं राहून गेलं होतं. 1 2 3 4 4 मोठे मोठे टाके, पण पाणीच नाही आणि त्या टाक्या अक्षरशः बुजून गेले. आपण किल्ला उतरून आलोय, साधारणतः 12:30-1 वाजले. मनमाडचं ऊन खूप प्रसिद्ध आहे डिहायड्रेट करण्यासाठी आणि होतंय म्हणजे बाटल्या संपल्या तर खाली आल्यानंतर या घरी, ज्या घरातून आपण सुरुवात केली होती ट्रेकला, त्या घरी पाणी पिले आणि बाकीचे सर्व मित्र आराम करतायत. तर खूप मस्त साथ लागली यांची आज. आणि किल्ल्यावर प्रेम करा हे मी तुम्हाला नेहमी सांगतो, पण किल्ला जोपासा, तिथे वृक्ष संवर्धन करा, हा संदेश आपल्याला आज या मित्रांकडनं भेटला. तर या मित्रांचं सर्वप्रथम धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद तुमचं सर्वांचं. एवढी छान कंपनी भेटली आणि katra नेहमी लक्षात राहील या सर्वांमुळे. हा छोटा आहे ना, याचं नाव टिंकू आहे आणि याचं यूट्यूबचं चॅनल आहे, आपण गड किल्ले फिरवतो. तर याच्या चॅनलची मी लिंक तुम्हाला देतोय, नक्की याच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बघा. चला, thank you. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये पुढच्या एका नवीन किल्ल्यावर.
Audio Jungle.